नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कवी मंगेश पाडगावकर यांच्या नेहमीच कविता या थोड्याशा खट्याळ, मिश्किल, प्रेमावर भाष्य करणाऱ्या, आयुष्यावर भाष्य करणाऱ्या अशा खूप काही कविता आपल्याला आयुष्यात या खूप काही गोष्टी शिकवून जात असतात. अशीच एक कविता मी आज तुमच्यासमोर त्यांची सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. कवितेचं नाव आहे आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं. रिकामं तर रिकामं लिहिलं तर छान असतं. रिकामं तर रिकामं लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची असतात, कारण ते आपलंच कर्म असतं. मधली पाने आपणच भरायची असतात, कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात सुद्धा मजा आहे. येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात सुद्धा मजा आहे. येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हातात असतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हातात असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना तर काही न्यायचंच नसतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना तर काही न्यायचंच नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं बरं? मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी तर जन्माला यायचं असतं. याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी तर जन्माला यायचं असतं. आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते. आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते. आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडते. आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडते. आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायला आवडते. आहात तुम्ही समजवायला म्हणून चुकायला आवडते. माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे सगळे म्हणून मला जगायला आवडते. माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे सगळे म्हणून मला जगायला आवडते. धन्यवाद.